तुमच्या घरी सुद्धा एक एप्रिल दोन हजार तेवीस नंतर मुलीचा जन्म झाला आहे का? तर मग तयार राहा, कारण आता महाराष्ट्र सरकार देत आहे तुमच्या लाडक्या लेकींना तब्बल एक लाख एक हजार रुपये. तर हो मित्रांनो, अशा गरजू गरीब कुटुंबांसाठी महाराष्ट्र सरकारने लेक लाडकी योजना सुरू केली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे याच्या अर्जाच्या पात्रतेसाठी फक्त दोन अटी आहेत. पहिली अट म्हणजे तुमच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे एका लाखापेक्षा कमी असावे आणि दुसरी अट म्हणजे तुमच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असणे आवश्यक आहे. आता तुम्ही जर या दोन्हीही अटी पूर्ण करत असाल तर हा अर्ज बायोमध्ये दिलेल्या लिंकवरून डाउनलोड करून घ्या आणि तो व्यवस्थित भरा आणि तुमच्या अंगणवाडी सेविकेकडे सबमिट करा. आणि महत्त्वाची माहिती खरोखर ज्यांना गरज आहे त्यांना नक्की शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्याला फॉलो नक्की करा. धन्यवाद.